Hey guys, welcome back to Puran Pop. मी मिताली पुन्हा एकदा हजर आहे. लास्ट टाइम आपण विठ्ठलाच्या शांत, संयमी वेटिंग गेमच्या प्रेमात पडलो. विठ्ठल होता शांत रस, तर आजचा आपला देव आहे रौद्र रस. From stand by mode to beast mode. आज आपण शांततेतून थेट रणांगणात उडी मारणार आहोत. आजची गोष्ट आहे ॲक्शन, ड्रामा, रोमॅन्स आणि सोशल जस्टिसनी भरलेली एक perfect blockbuster. So get ready to meet महाराष्ट्राचा warrior god, the god with a turban, a sword and a heart of gold, the one and only Khandoba.
येळकोटचा गजर आभाळी घुमला, जेजुरीचा राजा मैदानात उतरला. Bhandara चा रंग सोन्याहून पिवळा, जय मल्हार माझा देव नाही साधा भोळा. शुभ्र घोड्यावर स्वारी, हाती खंडा तलवार, दुष्टावर करतो तो तलवारीचा वार. मणिमल्लाचा तोडून टाकला अहंकार, Warrior किंग आमचा खरा सुपरस्टार. येळकोटचा गजर आभाळी घुमला, जेजुरीचा राजा मैदानात उतरला.
This story isn't just mythology, it's a proper action movie script. तर गोष्ट सुरू होते दोन सुपर विलन्स पासून, मणी आणि मल्ल. हे दोघे भाऊ नुसते राक्षस नव्हते, they were cosmic terrorists. त्यांनी ब्रह्मदेवाची इतकी हार्डकोर तपश्चर्या केली की ब्रह्मदेव प्रकट झाले आणि म्हणाले, "Okay, fine, what do you want?" त्यांनी वरदान मागितलं, आम्हाला असा वर द्या की आम्हाला कोणीही हरवू शकणार नाही. Basically a license for cosmic destruction. वरदान मिळाल्यावर दोघांनी तिन्ही लोकात जो धुमाकूळ घातला, what a chaos! ऋषीमुनींचे यज्ञ विझवून टाकायचे, देवांच्या सिंहासनावर जाऊन बसायचे, समुद्राचं पाणी पिऊन टाकायचे. Their ego was out of control. मग सगळे देव, a bit like a defeated cricket team, पोहोचले कैलासावर. "Help, help, Lord Shiva, do something!" शिवाने शांतपणे डोळे उघडले. Their silence was more powerful than any weapon. जणू ते म्हणत होते, "Okay, play time is over, kids." आणि मग शिवाच्या तिसऱ्या डोळातून एक तेजस्वी प्रकाश झोत बाहेर पडला. कैलास पर्वत थरथरल्या आणि त्या प्रकाशातून प्रकट झाला एक असा अवतार ज्याच्या तेजाने सूर्य सुद्धा फिका पडेल. तो अवतार होता Martand Bhairav.
Guys, this was not just another avatar. 7 crore म्हणजे 7 कोटी देवतांनी आपापली शक्ती, आपापलं तेज त्या एका अवतारात ओतलं. That's the kot in Yelkot. It means crores. 7 कोटी देवतांची एकत्रित शक्ती, a literal power house. Just picture this scene. एका पांढऱ्या शुभ्र दिव्य घोड्यावर स्वार, एका हातात तळपती खंडा तलवार, दुसऱ्या हातात राक्षसांचे मुंडके असलेले त्रिशूळ, कपाळावर विजयाचा पिवळा धम्मक Bhandara आणि डोळ्यात अंगार. Martand Bhairav जेजुरीच्या रणांगणात उतरले. एका बाजूला अहंकाराने फुगलेले मणिमल्ल आणि त्यांच्या राक्षसी सेनेचा अथांग सागर, and on the other side, the one man army, Martand Bhairav. It wasn't a quick fight. It was a cosmic showdown that lasted for days. And finally त्यांनी मणी आणि मल्ल या दोघांचाही वध केला. But wait, here's the twist. This isn't your typical good versus evil story. मरण्याआधी त्या दोघांना त्यांची चूक कळली. त्यांचं इगो मेल्ट झालं. ते शरण आले आणि त्यांनी देवाची माफी मागितली. मणी म्हणाला, "देवा, मला तुझ्या चरणांशी स्थान दे. मला तुझ्या मंदिराची पायरी बनव, म्हणजे तुझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक भक्ताची पायधूळ माझ्या मस्तकी लागेल आणि माझी पापं धुतली जातील." आणि मल्ल म्हणाला, "देवा, मला जन्मोजन्मी तुझी सेवा करायची आहे. मला तुझं वाहन, तुझा घोडा बनव." And our God, the rock star, मोठ्या मनाने त्यांना माफ केलं. Villains got a second chance at redemption. How cool is that? So action part is over. आता येतो स्टोरीमधला सगळ्यात juicy, dramatic part, the love triangle. Yes, you heard it right. तर खंडोबाची पहिली पत्नी होती म्हाळसा. ती होती the first lady, the queen of Jejuri. उच्च कुळातील सुंदर सालस, अ ट्रू क्वीन. पण मग खंडोबाच्या आयुष्यात आली बाणाई. ती होती एका धनगर शेफर्ड समाजाची राजकन्या, वाईल्ड, फ्री स्पिरिटेड, डोंगरात बागडणारी, अ फॉर्स ऑफ नेचर आणि खंडोबाची एकनिष्ठ भक्त. तिने ठरवलंच होतं की लग्न करेन तर फक्त खंडोबाशीच. आणि खंडोबाही तिच्या निश्चिम भक्ती आणि तिच्या प्रेमात पडला. पण जेजुरीची राणी म्हाळसा असताना हे कसं शक्य होतं? So the king decided to go undercover. देवांचे देव, पण ऍक्टिंग स्किल्स ऑन पॉइंट. त्यांनी म्हाताऱ्या, कमरेत वाकलेल्या धनगराचं रूप घेतलं, हातात काठी घेतली आणि बाणाईच्या वडिलांकडे "बाबा, काही काम मिळेल का?" म्हणत नोकरी मागितली.
तिथे खूप ड्रामा झाला. बाणाईच्या वडिलांनी त्यांना खूप टेस्ट्स दिल्या, पण त्यांनी आपल्या दिव्य शक्तीने सगळ्या बकऱ्या मेंढ्या सांभाळल्या. अँड फायनली एका शुभ क्षणी त्या म्हाताऱ्या धनगराच्या रूपातून खंडोबा आपल्या तेजस्वी राजबिंढ्या रूपात प्रकट झाला आणि त्याने बाणाईशी गांधर्व विवाह केला. आता एकाच गडावर दोन राण्या, म्हाळसा आणि बाणाई. Imagine the awkward family dinners. त्यांच्यात खूप भांडणं व्हायची, रुसवे फुगवे व्हायचे. म्हाळसा म्हणायची, "देवा, तुम्ही राजा आहात, राजवाड्यात राहा." आणि बाणाई म्हणायची, "माझा मल्हारी तर धनगर आहे, त्याला मोकळ्या हवेची सवय आहे." But Khandoba, the king, a perfect family man, मोठ्या प्रेमाने आणि हुशारीने दोघींनाही सांभाळून घ्यायचा. पण गाईज, ही फक्त एक लव्ह स्टोरी नाहीये. यामागे एक जबरदस्त सोशल मेसेज आहे. म्हाळसा हे एस्टॅब्लिश्ड, सेटल्ड समाजाचं प्रतीक आहे, संस्कृती. तर बाणाई ही भटक्या, निसर्गाच्या जवळ असलेल्या धनगर समाजाचं प्रतीक आहे, प्रकृती. या दोघांशी लग्न करून खंडोबाने जणू संस्कृती आणि प्रकृतीला एकत्र आणलंय. त्याने संपूर्ण महाराष्ट्राला जोडलंय. त्याने संदेश दिला की माझ्या दरबारात, माझ्या हृदयात श्रीमंत, गरीब, उच्चनीच असा कोणताही भेद नाही, सगळे समान आहेत. He is the great unifier, the ultimate cultural bridge. आणि म्हणूनच त्याचा उत्सव म्हणजे एक सेलिब्रेशन ऑफ टुगेदरनेस आहे. तो पिवळा धम्मक Bhandara, ती हळद म्हणजे gold, a symbol of prosperity. जेव्हा लोक Yelkot Yelkot जय मल्हार म्हणत एकमेकांवर Bhandara उधळतात, तेव्हा ते जणू एकमेकांना गुड लक आणि ब्लेसिंग्सची ब्लेसिंग बॉम्ब देत असतात. त्या क्षणी जेजुरीचा गड जणू सोन्याने न्हावून निघतो. He is not just a god. तो लोकांचा राजा आहे, लोकांचा सखा आहे. सो गाईज, ही होती आपल्या रॉकस्टार देवाची, खंडोबाची अनफिल्टर्ड कथा. A true warrior, a perfect family man and a great social reformer. आता आपण मागच्या दोन एपिसोड्समध्ये दोन पुरुष देवांबद्दल बोललो, but what about the goddesses, the real power houses? ज्यांच्याशिवाय शिवाचे शव होते, त्या शक्तीची आपण गोष्ट करणार आहोत. We will explore the divine feminine energy of Maharashtra, otherwise Adimaya Shakti. So get ready to witness the power of the goddesses.